नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर वाकी खुर्द गावाच्या हद्दीत एच पी पेट्रोल पंपात असणाऱ्या टायर पंक्चर पत्र्याच्या दुकानाच्या आतमधील रूममध्ये झोपलेल्या बेचाळीस वर्षीय इसमावर कोणीतरी धारदार हत्यारांनी डोक्यात वार करून खून करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत नसीम मोहम्मद कलाम शाह वय वर्ष बेचाळीस, मूळ राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर हा गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी त्याचे वडील मोहम्मद कलाम शाह वय वर्ष त्र्याहत्तर यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अज्ञात इसमावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा चाकण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. नसीम शहा या हल्ल्यात गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर अज्ञात हल्लेखोर पसार झालाय. हा हल्ला नेमका कोणी व का केला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. सदरची घटना पहाटे चार ते सकाळी सातच्या दरम्यान वाकी खुर्द गावाच्या हद्दीत जाधव यांच्या एच पी कंपनीच्या पेट्रोल पंपातील टायर पंक्चरच्या दुकानात घडली आहे. चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत.
आळंदी येथील एका महाराजांच्या नेक्सन मोटारीला अन्य एका इनोव्हा वाहनानं जाणीवपूर्वक ठोकर देऊन शिवीगाळ केली आहे. तसंच महाराजांची गाडी पेटवून देईल अशी धमकी दिल्याप्रकरणी एकावर आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेत. या प्रकरणी माधव पंढरीनाथ सोळंके राहणार घुंडरे गल्ली आळंदी असा गुन्हा दाखल केल्याचं नाव आहे. या प्रकरणी फिर्याद रामेश्वर जगन्नाथ ढाकणे या कीर्तनकार महाराजांनी दिली आहे. सीसीटीव्ही मध्ये सदरची संपूर्ण घटना कैद झाली आहे. आळंदी पोलीस आता यावर काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भरधाव कंटेनरच्या धडकेनं दुचाकीस्वार रस्त्यावर पडल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या ट्रकनं चिरडल्यानं एकाचा मृत्यू झालाय. फुलगाव ते आळंदी रस्त्यावर ही दुर्घटना घडली आहे. या अपघातानंतर कंटेनर चालक आणि ट्रॅक्टर चालक पसार झाले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेंद्र चंद्रकांत चव्हाण वय वर्ष त्रेपन्न राहणार चव्हाण नगर देहूगाव असं मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत त्यांचा भाऊ संजय चव्हाण वय वर्ष एकावन्न यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पावसानं जोरदार आतिषबाजी केल्यानं दिवाळीच्या आनंदावर पाणी फिरलंय. ऐन दिवाळीत मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून तालुक्यात विविध ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह आलेल्या परतीच्या मुसळधार पावसानं धुडगूस घातला. दिवाळीच्या प्रमुख विधींपैकी एक असलेल्या लक्ष्मीपूजनाच्या वेळी अचानक झालेल्या पावसामुळे खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या आणि रस्त्यावरील विक्रेत्यांची धावपळ झाली.
खेड तालुक्याच्या विविध भागात ऐन दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सायंकाळी चारच्या दरम्यान जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक पावसाच्या जोरदार सरी कोसळू लागल्यानं नागरिकांची धावपळ उडाली. दिवाळी सणामुळे दुकानदारांची माल सुरक्षित ठेवण्यासाठी मोठी तारंबळ उडाली. मंगळवारी सकाळपासून ढगाळ हवामान होतं. तसंच दुपारपर्यंत अनेक ठिकाणी सूर्यनारायणाचं दर्शनही झालं नाही. ढगाळ हवामान आणि तापमानातील वाढीमुळे प्रचंड उकाडा जाणवत होता. अखेरीस सायंकाळी बहुतेक ठिकाणी दमदार पावसानं हजेरी लावली. तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यानच्या प्रस्तावित रेल्वे प्रकल्पामुळे बाधित होणारी गावे अस्वस्थ आहेत. यंदाची दिवाळी या गावांनी साजरी न करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबतच्या पोस्ट सोशल माध्यमात फिरत आहेत. कुरुळी आणि परिसरातील बाधित गावांनी यंदाची दिवाळी साजरी केली नसल्याचे हृदयद्रावक चित्र यंदा दिवाळीच्या सणात पाहायला मिळतंय. शासन आणि शासनाचे प्रतिनिधी यांच्याकडे पाठपुरावा करून देखील अद्याप अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचा येथील जनतेत रोष आहे.
चाकणची प्रचंड वाहतूक कोंडी हा विषय तालुका जिल्हा नव्हे तर राज्यात चर्चेचा विषय ठरलाय. कारण या भागातील दोन पाच किलोमीटरच्या प्रवासासाठी लागणारा तास ते दोन तासांचा वेळ अनेकदा अनेकांनी अनुभवलाय. त्यामुळे चाकणच्या वाहतूक कोंडीची चर्चा राज्यच नव्हे तर देशभर पोहोचली आहे. दुर्दैवाने राज्य आणि केंद्र शासन याबाबत अनभिज्ञ असलं तरी नागरिकांना याचा पुरता अनुभव अनेकदा आलेला आहे. आता मात्र हेच चाकणचे राष्ट्रीय महामार्ग सध्या असे ओस पडलेत, कारण दिवाळीमुळे कंपन्यांना सुट्टी आहे, त्यामुळे अवजड वाहतुकीची चाके थांबली आहेत. तसेच सणामुळे गावी व घरीच असलेल्या नागरिकांमुळे महामार्गावरील वाहतूक कमी झाली आहे. रस्त्यावरील कोंडी कुठेही अनुभवण्यास मिळत नसल्याचे चाकणपासून मोशीपर्यंतच्या परिसरात मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाहायला मिळत आहे. त्यामुळे नेहमी वाहतूक कोंडीच्या गर्तेत अडकलेल्या येथील रस्त्यांनी अनेक दिवसांनी असा मोकळा श्वास घेतलाय. चाकण तळेगाव ते शिक्रापूर रस्त्यावर आणि पुणे नाशिक महामार्गावरील चाकणमधील आंबेठाण चौक, तळेगाव चौक, मुटकेवाडी चौक, आळंदी फाटा, स्पायसरस चौक, कुरुळी फाटा, चिमणी फाटा अशा कुठल्याही ठिकाणी कसल्याही कोंडीशिवाय प्रवास करता येत असल्याचे चित्र मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या भागातील अनेकांनी अनुभवले. सुमारे वीस वर्षापूर्वी असे मोकळे रस्ते चाकणमध्ये पाहायला मिळत असल्याचा अनुभव अनेकांनी सांगितला. उद्योगांचा यांत्रिक खडखडाट पाच दिवस बंद. चाकण एमआयडीसी मधील चित्र. दिवाळीनिमित्त चाकण एमआयडीसी मधील उद्योगांना सलग चार ते पाच दिवस सुट्टी आहे. त्यामुळे औद्योगिक वसाहतींमधील यंत्रांची धडधड काही दिवसांसाठी थांबली आहे. दिवाळी निमित्ताने दरवर्षी चाकण एमआयडीसी मध्ये सलग चार सहा दिवसांची सुट्टी दिली जाते. बहुतांश सूक्ष्म, लघु, मध्यम व मोठ्या उद्योगांनी शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिठाई व शासकीय नियमानुसार किमान बोनस कामगारांना दिला गेला.
त्यानंतर आता सुमारे चार ते पाच दिवसांची सुट्टी औद्योगिक क्षेत्रात आहे. गुरुवारी भाऊबीज सणानंतर चाकण औद्योगिक वसाहतीमधील यंत्रांचा खडखडाट पुन्हा ऐकायला मिळणार आहे. चाकण एमआयडीसीशी संबंधित सर्व शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांची दिवाळी यंदा गोड झाली आहे. उद्योगांशी संबंधित सर्वच शासकीय कार्यालयांमध्ये दिवाळीच्या तोंडावर मोठमोठी पाकिटे आणि बॉक्स घेऊन अधिकाऱ्यांची मर्जी राखण्यासाठी रांगा लावल्याचे चित्र पाहायला मिळाले. एवढे करूनही जे रांगेत नव्हते ते पुढील काळात कायद्याच्या कचाट्यात येणार असल्याची चर्चा उद्योग क्षेत्रात आहे.
डेहणे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात महिलांसाठी कर्करोग तपासणी शिबिरात दोनशे एकोणीस महिलांच्या आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार व आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन एकल महिला प्रतिनिधी म्हणून आशा गवारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विलास माने व मान्यवर उपस्थित होते. लक्ष्मीपूजन आणि पाडव्याच्या सणानिमित्ताने झेंडूच्या फुलांचे भाव अक्षरशः कोसळले आहेत. अनेक किरकोळ विक्रेत्यांना घाऊक बाजारातून घेतलेल्या भावात फुलांची विक्री करण्याची नामुष्की ओढवली आहे. लक्ष्मीपूजनाला पूजेचे साहित्य खरेदीसाठी बाजारात मोठी गर्दी झाली होती. लक्ष्मीपूजनाला शोरूममध्ये दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर खरेदीसाठी तसेच सोन्याच्या दुकानासह कपड्याची दुकाने, इलेक्ट्रॉनिक साहित्य खरेदीसाठी दुकानामध्ये गर्दी उसळल्याचे चित्र पाहावयास मिळाले. पाडवा सणाचा उत्सवाची तयारी खेड तालुक्यात घरोघरी सुरू होती. ठिकठिकाणी रात्री फटाक्यांची अशी आतिषबाजी पाहावयास मिळत होती. रस्ता उपकरणे, आवश्यक सुविधांचा अभाव, अतिक्रमण, ड्रेनेज आणि अंतर्गत नागरी समस्यांची दखल घेतली जाणार आहे. त्यावर पी एम आर डी एच्या वतीने कारवाई करण्यात येणार आहे. अनेक ठिकाणांच्या गृहप्रकल्पांवर नोटीस बजावण्यात आली असून त्यांचे पुढील कामकाजही थांबवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे विकास परवानगी विभागाचा तेथे प्रत्यक्ष अहवाल प्राप्त होणे बंधनकारक करण्यात आले आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातील हद्दीत प्रामुख्याने मुळशी, मावळ, वेल्हा, चाकण या भागात मोठ्या बांधकामे मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यात पाचशे, सातशे ते हजारो सदनिकांचे मोठे टॉवर देखील उभारण्यात येतात. मात्र हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर अनेक समस्या उद्भवतात. त्यामुळे तेथील रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. रस्ता उपलब्ध न करू देणे, सार्वजनिक जागेत उद्यान अथवा इतर सुविधा उभारणे, पार्किंग, सांडपाणी अथवा अतिक्रमण करणे अशा अनेक तक्रारी पी एम आर डी एकडे प्राप्त होतात. मात्र त्याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे त्यावर तोडगा निघत नसल्याने रहिवाशांना पी एम आर डी एच्या कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. विकास परवानगी विभागाकडून परवानगी दिल्यानंतर त्यांच्याकडून कारवाईस मर्यादा येत होत्या. तसेच बांधकाम व्यावसायिक देखील सोसायटी हस्तांतरण केल्यानंतर ते दखल घेत नाहीत. परिणामी आता या तक्रारीची तातडीने दखल घेण्यात येणार आहे. त्याबाबत विकास परवानगी विभागाच्या वतीने त्या तक्रारीची शहानिशा करण्यात येणार असून तक्रारीत तथ्य आढळल्यास बांधकाम व्यावसायिकाला नोटीस पाठवण्यात येणार आहे. तसेच संबंधित व्यावसायिकाचे पुढील बांधकाम देखील थांबवण्याबाबतचे आदेश दिले जाणार आहेत.
गडद गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्तिक स्नान काकडा सुरू करण्यात आलाय. पहाटे चार वाजता गडद ग्रामस्थ काकडा आरतीमध्ये सहभागी होत आहेत. खेड तालुक्यातील पाईटमध्ये सालाबादप्रमाणे दीप महोत्सव साजरा करण्यात येत आहे. गावातील मंदिरांमध्ये दीप महोत्सव साजरा होत आहे. दीप महोत्सवासाठी हजारो दिव्यांनी मंदिर परिसर उजळणार आहे.
गुणाची अंजनी, रामाचा भक्त ऐसा वाऱ्याचा.
चाकण येथील प्रमुख मनुष्यबळ अधिकारी शरद मांजरे यांच्या माध्यमातून मांजरेवाडी पिंपळ तालुका खेड येथील करण रोहिदास मांजरे यांची मनुष्यबळ अधिकारी या पदावर नियुक्ती झाल्याचे पत्र रोहिणीताई गणेश थिगळे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी मांजरेवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजगुरुनगर येथील सार्वजनिक वाचनालयात दिवाळी अंक दोन हजार पंचवीसचे प्रदर्शन करण्यात आले. विविध विषयांवरील अंक वाचनातून बौद्धिक फराळ तर मिळतोच, त्याचबरोबर मनोरंजनही होते. दिवाळी फराळाबरोबर दिवाळी अंक वाचनाची परंपरा राजगुरुनगर येथील वाचनालयाने जोपासली आहे. यावेळी वाचनालयाचे मानद सचिव राजेंद्र सुतार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
दिव्यांचा, प्रकाशाचा आणि आनंदाचा सण म्हणून दिवाळी सण ओळखला जातो. चाकणमध्ये मात्र महावितरण आपल्या कारभारात सुधारणा करण्यास तयार नाहीये. त्यामुळे चाकण परिसरात ऐन दिवाळीमध्ये सायंकाळी वीज पुरवठा खंडित होण्याचा आणि सर्वत्र असा अंधार पसरण्याच्या घटना वाढल्या आहेत. दीपावली सणात मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी चाकण परिसरात रात्री बराच वेळ असा अंधार होता.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.